श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत सप्तदशोध्याय. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर. प्रख्यात जे मुंबई शहर, तेथे येऊनी स्वामी कुमर मठ स्थापिती समर्थांचा. षडविकारा जिंकिले, संसारा ते त्यागिले, रात्रंदिन रत झाले स्वामी भजनी सुखाने. स्वात्मा सुखी तल्लीन वृत्ती, तेने हरली संस्कृती, कवनाची नाही भीती, सदा चित्ती आनंद. स्वामी नामाचे भजन, त्यांचिया चरित्राचे कीर्तन, त्याहुनी व्यवसाय अन्य. स्वामी सूत नेनती संसारा ते सोडून, बैसले गोसावी होऊन. हे पाहुनी कित्येक जण हसताती तयाते, परी त्याचा विषाद चित्ती. स्वामी सुत न मानिती अंगी, अंगी बाणली पूर्ण विरक्ती, विषयासक्ती नसेची. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करोनी, तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार. मोहावरती सापडले, मायावश जे झाले, त्यांसी प्रपंचा वेगळे गोड काही न लागेची. पुत्र वात्सल्ये करून पाही, शोक करीत काकूबाई. मुंबईत लवलाही सुताजवळी पातल्या. गोसावी निजसुता पाहुनी, वक्षस्थळ घेत बडवुनी, अंग टाकियेले धरणी, बहुत आक्रोश मांडिला. निज मातेचा शोक पाहुन दुःखित झाले अंतःकरण. तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. तुझ्या उदरी जन्मास आलो, सद्गुरुपायी बिनटलो, जन्म मरणा ते चुकलो, मुक्त झालो सहजची. धन्य धन्य तू गे जननी, मजलागी प्रसवोनी, मान्य झालीस त्रिभुवनी, काय धन्यता वर्णावी. अशा प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत, मधुर शब्दे समजावीत, परमार्थ गोष्टी सांगोनी. परी त्याच्या या गोष्टी तियेसी गोड न लागत. म्हणे याची भ्रष्टमती खचित असे जाहली. यासी पिशाच्च बाधा झाली किंवा कोणी करणी केली, याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर, जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलती, तयांची घेऊनी भेटी विचारावी काही युक्ती, ते जरी कृपा करीती तरी होय आरोग्य. ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या उठाउठी, सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. होऊनिया दीनवदन करीती विनंती करजोडून, म्हणती सर्वज्ञ आपण उपाय यासी सांगावा. ऐकुनिया देव मामलेदार हसोनी देती उत्तर, त्यासी पिशाच्च लागले थोर, माझेने दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकुनी दुःखित झाले अंतःकरणी. मग ते स्वामीसुताची जननी अक्कलकोटी येतसे. म्हणे ज्याने वेड लाविले त्याचीच धरावी पाऊले, येणे उपाये आपुले कार्य सत्य होईल. असो इकडे स्वामीसुत मुंबई माझी वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामीभक्त त्यांच्या उपदेशे जाहले. मठ होत कामाठीपुऱ्यात, तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. निस्ती मजे स्वामीभक्त आनंदे भजनी नाचत. कुटील जन त्या ते हासत, ढोंग अवघे म्हणती हे. परी निंदा आणि स्तुती दोन्ही समान जे मानिती, श्रीचरणांविन आसक्ती अन्य विषयावरी नसे. जन निंदा करिताती अनेक प्रकारे दूषण देती, परी शांतचित्ती त्यांप्रती उपदेशिले स्वामीसुत. जे अहंकारे बुडाले, सत्यपथाचरण चुकले, निज कार्या ते विसरले, मोहे पडले भवजाळी. ऐसे जे का मूढ जन ते भक्ता देती दूषण, परी तेथे अंतःकरण दुःखित नोहे तयांचे. तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देत स्वामीसुता, परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. कोणी एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकिले वर्तमान या नगरात सांप्रत स्वामीसुत स्वामी भक्त गोसावी होऊनी राहत, महाज्ञानी असती ते. एक वार पहावे तयांसी इच्छा झाली नानासी. मग कोणे एके समयासी मठामाजी पातले. पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती, प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करीती तयांचे. स्वामीसुते तयांसी लाविले स्वामी भक्तीसी, धन्य झाले नाना जोशी, रंगले भजनी समर्थांच्या. ऐसे कित्येक सज्जन स्वामीसुते शिष्य करोन वाढविले महात्म्य पूर्ण श्री समर्थ भक्तीचे. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली, स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यांसी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणूनी. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांसी, पाहुनिया स्वभक्तांसी परमानंद जाहला. अक्कलकोटी स्वामीसुत श्री सन्निध भजन करीत, कीर्तनी आनंदे नाचत, लोकलज्जा सोडोनी लोकापवादाचे मानी भय, तो भक्ती करील काय. प्रेमानंद चित्ता नोहे, भजनी मन लागेना. त्रिविध जन नाना रीती निंदास्तुती करिताती, खेदानंद मानिता चित्ती, चित्तवृत्ती द्विधा होय. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामीसुत आनंदे. छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यांसवे, ऐसे स्वामीसुताचे मत. परी दिसे आधाररहित, सत्यासत्य जाणती समर्थ, आपण तेथे अज्ञानी. स्वामीसुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष, जन लाविले भजनास, कीर्तिध्वज उभारिला. मनामाजी धरुनी कामना, कोणी येताची दर्शना, त्यांसी समर्थ करीती आज्ञा, सुताकडे जावयाची. स्वामीसुतही त्यांप्रती मनातील खूण सांगती, ऐकुनी जन चकित होती, वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामीसुत अक्कलकोटी दर्शना येत, तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. राणीचिये आज्ञेवाचोनी दर्शन नोहे कोणा लागोनी, ऐसे वर्तमान ऐकोनी खिन्नमनी स्वामीसुत स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन, जे करुणरसे भरले पूर्ण. ऐकिले आतून राणीने, हा समर्थांचा निस्सीम भक्त, आनंदे भजनी नाचत.
समर्थ दर्शनाची धरीत दृढ इच्छा अंतरी. सेवकांसी म्हणे सत्वरी, तुम्ही जाऊनी या अवसरी. त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनिया आणावे. ऐसी राणीची आज्ञा होता सेवक धावले तत्वता. प्रार्थुनिया स्वामीसुता मंदिरामाजी आणिले. पाहुनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसी. धावोनिया वेगेसी मिठी चरणी घातली. सद्गदित अंतःकरणी चरण क्षाळिले नयनाश्रूंनी. देहभान गेला विसरोनी स्वामीपदी सुखावला. बाळ चुकले मातेसी ते भेटले बहुत दिवसी. मग तयाच्या आनंदासी पारावार नसेची. निजसुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी. कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामीसुतावरी होती. त्यात होते जे दुर्जन ते सुताचा उत्कर्ष पाहून दूषित होय त्यांचे मन. द्वेष पूर्ण करिताती काही उपाय करून फिरवून समर्थांचे मन. स्वामीसुतांवरचे प्रेम कमी करू पाहताती. स्वामीसुत रात्रंदिन समर्थांपुढे करीती भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात. स्वामीसुत भजन करीत पायी खडावा घालून. ऐशी वेळ साधोनी समर्था सांगितले दुर्जनी, स्वामीसुतांची हे करणी योग्य नसे सर्वथा. बैसला असता आपण पायी खडावा घालून, हा नाचतो काय म्हणून आपुला अपमान करावया. परकी आणि निजसुत समान लेखिती जे सत्य, जे सर्वांसी अलिप्त, श्रेष्ठ कनिष्ठ कोण त्याते. आता खडावा काढुनी मग नाचावे त्वा भजनी. ऐशी आज्ञा सुता लागुनी केली समर्थे त्यावेळी. तोच उठले कित्येक जण खडावा घेतल्या काढून. स्वामीसुताचा अपमान केला ऐशा प्रकारे. पाहुनिया ऐशी परी खिन्न झाला सूत अंतरी. काळजात बोचली सुरी अपमान दुःखे दुखावला. मरणाहुनी परमकठीण दुःख देतसे अपमान. उतरले सुताचे वदन निस्तेज झाले सत्वर. तयाचे जे होते वैरी ते आनंदले अंतरी. म्हणती मोडली खोड बरी अभिमान उतरला. असो मग स्वामीसुत ते स्थळ सोडूनी त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरीत मुंबईचा. अपमान दुःखे दुखावला अंतरी बहु खिन्न झाला. परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. स्वाभिमानी जो नर त्याचे दुखविता अंतर. ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जाचतसे. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी कुमर. दुःख करी दिवसरात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते. स्वामीसुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकुनी विनवित समर्थाते. म्हणे कृपा करोनिया सुता ते आणावे या ठाया. कृपादृष्टी पाहुनिया आरोग्य तया करावे. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मज सन्निधा आणावे. परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी. अपमान दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. सेवेकरी परतोनी आले समर्थांते वृत्त कथिले. आणखी दुसरे पाठविले त्यांची गती तीच झाली. मग सांगाती समर्थ त्यांसी घालुनी पेटीत घेऊनी यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामीसुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी न ये सत्य, तरी तोफ भरुनी यथार्थ ठेवी देती उडबुकी. याचा अर्थ स्पष्ट होता, तो समजला स्वामीसुता. परी तो न आला अक्कलकोटा, जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती. त्या समयी मुंबईत तयाचे जे शिष्य होते, त्यांचे झाले दुःख अमित, शोकसागरी बुडाले. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी. बैसले स्नान करुनी, परी गंध न लाविती. भोजनाते न उठती, धरणीवरी अंग टाकीती. कोणासंगे न बोलती, रुदन करीती क्षणोक्षणी. इतुक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार. श्रुत झाला समाचार, स्वामीसुत गत झाला. उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी. चैन न पडे काकूबाईंसी, पुसती समर्था क्षणोक्षणी. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार, परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरणवार्ता ऐकुनी करीती आकांता. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आल्या पाही बोलल्या काय समर्थांजे. सूत आपुला भक्त असून अकाळी का पावला मरण. मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी, उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी, ओढोनी बळेची मग नेला. पुत्रशोके करुण दुःख करी रात्रंदिन. समर्थ तियेचे समाधान परोपरी करिताती. नरजन्मा येऊनही सत्य भक्ती केली एकनिष्ठ. केले जन्माचे सार्थक, परमपदा पावले. ऊच नीच भगवंती नसे काही निश्चिती. ज्याची असेल जैसी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ तेणेची. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भवोदधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र, कीर्ती अमर राहिली. स्वामीसुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न एके अवसरी पुसती सेवेकरी समर्थांते. ते कथा रसाळ अत्यंत वर्णिली पुढील अध्यायात. श्रोते होऊनी सावध चित्त अवधान द्यावे कथेसी. जय जय श्री भक्तपाला, जय जयाजी परममंगला. विष्णू शंकराची विमला कीर्ती पसरो सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसुत सप्तदशोध्याय गोढा. श्री भगवत चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.